शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता आता या कापसामध्ये तरी थोडेफार प्रमाणात इथं पातेगळ झालेली आहे. जबरदस्त पातेगळ आहे सध्याच्या काळात आपल्या कापूस पिकामध्ये. काही प्लॉटमध्ये तर पूर्ण जो काही सडा आहे तर तो पडलेला आपल्याला तिथं पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, नेमकं पातेगळ का होते, त्याच्यासाठी काय उपाययोजना करू शकतो, अतिशय जबरदस्त माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या 5-6 दिवसापासून आपल्याला तिथं पाऊस वगैरे चालू होता आणि पावसाचा जो काही थेंब आहे तर तो असा पात्यामध्ये जर साठून राहिला तर आपल्या कापूस पिकाच्या ज्या पात्यामध्ये हे जे काही अशा प्रकारचे बुरशीजन्य रोग आहेत तर याच्यावरती फोकस करा बोट लावून. तर अशा प्रकारचा जो काही बुरशीजन्य रोग आहे तर त्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. तर या कारणामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकाचं जे काही पाते आहेत तर ते गळालेले पाहायला मिळू शकतात. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जास्त दडपा झाला, दोन ओळीमधलं अंतर जर तुम्ही कमी ठेवलेलं असेल, सूर्यप्रकाश आपल्या कापूस पिकाला भेटत नाही आणि जे काही फोटोसिंथेसिस अन्नद्रव्य तयार होण्याची जी प्रक्रिया राहते तर तिला तिथं चालना मिळत नाही. तर अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्या कापूस पिकाचे जे काही पाते आहेत तर ते गळालेले तिथं पाहायला मिळू शकतात. किंवा शेतकरी मित्रांनो, होतं काय, जे काही शेंड्याचे पाते आहेत तर ते पिवळसर रंगाचे असतात आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो पिवळसर रंगाचे जे काही पाते आहेत तर ते 100% आता हे पहा, हे लाईव्हमध्ये हे पातं पहा, तुम्ही इथं पाहू शकता, हे जे पिवळसर रंगाचं पात आहे तर हे 100% आपल्याला अशा प्रकारे गळून गेलेलं भविष्यात पाहायला मिळू शकतं. तर याच्यामध्ये काय आहे शेतकरी मित्रांनो, अन्नद्रव्याची कमतरता, कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम यासारखे जे दुय्यम अन्नद्रव्य आहेत तर ते आपण आपल्या कापूस पिकाला टाकत नाही. तर अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्या कापूस पिकाची जी काही पाते आहेत तर ते तिथं गळालेले पाहायला मिळू शकतात. किंवा शेतकरी मित्रांनो, आता ह्या जमिनीचा विचार केला, ही थोडी भुरकट जमीन आहे, काळाटीची नाही, परंतु भरपूर सारे शेतकरी काळाटीच्या जमिनीमध्ये आपल्या कापूस पिकाची लागवड करतात आणि जास्त पाऊस जर झाला तर पाण्याचा निचरा आपल्याला त्या जमिनीमध्ये तिथं झालेला पाहायला मिळत नाही. तर पाण्याचा निचरा न झाल्यामुळे जमीन वापसा कंडिशनवर येत नाही आणि एकंदरीत आपल्या पिकाला जे काही अन्नद्रव्य जमिनीतून अपटेक करायचे राहते तर तिथं अपटेक करता येत नाही. तर अन्न जे वापसा कंडिशन नसल्यामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकाची पातेगळ होतात. आणि कधी कधी काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या कापूस पिकाला जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा वापर करतो, तर जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा वापर जरी केला तरी सुद्धा आपल्या कापूस पिकाची पातेगळ तिथं झालेली कदाचित पाहायला मिळू शकते. तर ही वेगवेगळी कारणं मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केला. आता नेमकं त्याच्यावरती आपण उपाययोजना काय करू शकतो ते तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला उपाययोजनामध्ये एखादं बुरशीनाशक वापरायचं आहे बुरशीजन्य रोग थांबवण्यासाठी, त्याच्यासोबतच आपल्याला स्फुरद आणि पालाशयुक्त एखाद्या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच नवीन पाते लागण्यासाठी, पातेगळ थांबण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं बायोस्टिम्युलंट किंवा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर किंवा हार्मोनचा वगैरे आपण फवारणीमध्ये वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक बुरशीनाशक सांगतो, दोन सांगतो, कोणताही एक बुरशीनाशक वापरा, ज्याच्यामध्ये तुम्ही एकतर सुमिटोमो कंपनीचं स्वाधीन किंवा हारू, ज्याच्यामध्ये टेमिक्विनोझोल प्लस सल्फर हा घटक आहे, तर तुम्ही या बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 30 ग्रॅम वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही टाटा कंपनीचं ताकद या बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये 30 ग्रॅम 15 लिटरच्या पंपसाठी वापर करू शकता. या दोन बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक निवडा. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला सध्याच्या काळात 05234 या विद्राव्य खताचा प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 100 ग्रॅम फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर जे एक बुरशीनाशक, एक विद्राव्य खत आणि आपल्या कापूस पिकाला कॅल्शियम आणि बोरॉन युक्त एका खताचा सुद्धा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये कॅल्शियम प्लस बोरॉन हा घटक असलेले एक पाटील बायोटेक कंपनीचं कॅप प्रो या नावाने विद्राव्य खत उपलब्ध आहे. तर तुम्ही ते जर तुमच्या तिकडे भेटलं तर 20 ग्रॅम 15 लिटरच्या पंपसाठी तुम्ही ते निवडू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, प्लेन बोरॉन, ज्याच्यामध्ये बोरॉन 20% हा घटक आहे, तर तुम्ही ते निवडू शकता 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपसाठी. ऑप्शन आहेत, दोघांपैकी कोणतंही एक घ्या. आणि याच्यासोबतच आपल्याला बायोस्टिम्युलंट जर तुमच्या तिकडं वापरायचं असेल तुम्हाला, तर तुम्ही एकतर झकास 7 मिली वापरू शकता, टाबोली 5 मिली वापरू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो, जे काही बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स येतं तर त्याचा 4 ते 5 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फवारणीमध्ये वापर करू शकता. तर अशा पद्धतीनं सध्याच्या काळात तुम्ही तुमच्या कापूस पिकाला पातेगळ थांबण्यासाठी ही तुमच्या कापूस पिकावरती फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.